काळाच्या ओघामध्ये माध्यमांचे स्वरूप जरी बदलत गेले असले तरी त्यांची भूमिका ही कायम समाजाप्रती सकारात्मकतेची असणे गरजेचे आहे. परंतु सध्या मात्र माध्यमांचा उपयोग राजकारण करण्यासाठी केला जात आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. तरुणांमध्ये राजकारणाची सकारात्मक बाजू ठेवण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातून सकारात्मक राजकारण घडवून आणण्यासाठी सशक्त माध्यमाची समाजामध्ये गरज आहे, असे मत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सतर्फे आयोजित आठव्या युवा संसदमध्ये माध्यमे राजकारण घडवतात या विषयावर आयोजित चर्चासत्रामध्ये मान्यवर बोलत होते. ज्येष्ठ पत्रकार कमलेश सुतार, इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी आदर्श युवा पुरस्कार नुकतेच I A S झालेले ओंकार गुंडगे यांना प्रदान करण्यात आला.
हा ही गोष्ट घडली, नॅरेटिव्ह सेटिंग आपण ज्याला म्हणतो, हे कसं होतं, कुठल्या प्रकारे होतं हे तुम्ही सांगू शकत नाहीत. बरं, मग आता जेव्हा माझ्या तरुण मित्र म्हणतात की माध्यमांकडनं या नॅरेटिव्ह सेटिंगसाठी किंवा अनेकदा माध्यमांमध्ये टीका होते की हा नॅरेटिव्ह सेटिंग माध्यमं करतात, तर हा नॅरेटिव्ह कुठनंही सेट होऊ शकतो. बरं का मित्रांनो, हा पसरतो. जे लोकांमध्ये घडत असतं असं माझं म्हणणं आहे, त्याच्यावरती पुन्हा खूप लांबलचक चर्चा होऊ शकते. जे जनतेत घडतं आहे, जे लोकांमध्ये घडतं आहे, तेच त्याचीच एक्झॅक्ट प्रतिक्रिया किंवा त्याची थोडीशी वेगळी अशी प्रतिक्रिया, थोडीशी धुसर अशी प्रतिक्रिया की तुम्हाला दिसेल तशी प्रतिक्रिया ही माध्यमांमध्ये उमटत असते. माध्यम हा आपला आवाज आहे. आणि लक्षात घ्या, अनेकदा चौथा स्तंभ आपण म्हणतो, माध्यम ही लोकशाहीची ताकद आहे वगैरे म्हणतो, पण ती ताकद माध्यमांची स्वतःची ताकद नसते, ती तुम्ही दिलेली ताकद असते, ही जनतेची ताकद असते. जनता जेव्हा ताकद देते, तुम्ही जेव्हा बघता, तुम्ही जेव्हा आम्हाला ताकद देता, तेव्हा आम्ही त्या भूमिका मांडू शकतो. तेव्हा जेव्हा आमच्या भूमिकेवरती प्रश्न असतो तेव्हा कदाचित तेच प्रश्न इथल्या जनतेच्यावरही उपस्थित केलं जातं, हेही आपण कुठेतरी लक्षात घ्यायला हवं. सोशल मीडियाची ताकद आपण अनेकदा बघितलेली आहे, विशेष करून गेल्या काही दिवसांमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठी मोठी आंदोलनं फक्त भारतातच नाही जगभरात ती उभी आहेत. मग आपण अमेरिकेतलं ब्लॅक लाईव्ज मॅटर सारखा आंदोलन जेव्हा होतं तिथे सुद्धा असेल, ब्रिटनमध्ये जेव्हा ब्रेक्झिट सारखं आंदोलन होतं त्याच्या आधी अरब स्प्रिंग होतं, किंवा भारतामध्ये जेव्हा शेतकरी आंदोलन होतं, या सगळ्यांमध्ये सोशल मीडियाचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स दोन्ही बाजूने आपल्या तिथे भूमिका मांडत असतात. माध्यमं या राजकारणाचे वाहक असतात. हे सगळं कम्युनिकेशन माध्यमांमधनं घडत असतं. त्यामुळे माध्यमांमध्ये घडणाऱ्या किंवा समाजामध्ये घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींना माध्यमं जागा देत नाहीत, हा जो एक दुसरा आरोप आहे हा नेहमी केला जातो. याच्यावर सुद्धा मला थोडासा एक माध्यमकर्मी म्हणून मी माझ्या बांधवांची भूमिका तिथे मागेल, माझ्या फ्रॅटर्निटीची मी इथे भूमिका मांडेल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सगळे लोक बातम्या बघतात, मग तुम्ही तरुण पिढी इथे जास्त आहे, अनेक जण खरं तर ट्रेडिशनल मीडिया, न्यूजपेपर किती लोक वाचतात मला माहित नाही. तरुण मंडळी, माझे मित्र एक पेपर वाचत असतील, दोन वाचत असतील कदाचित, पण त्यातले किती जण त्यातलं संपादकीय वाचतात? टीव्ही बघताना लोक फक्त आपल्याला हवं तेच बघतात, कारण टीव्हीचा तर रिमोट हातात असतो तुमच्या. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही बातम्या बातम्या बदलतात, तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही तुमच्या चॉईसच्या चॅनलला जातात, जे तुम्हाला आवडते ते तुम्ही बघतात. ही चॉईस तुमच्याकडे असताना, ही तुमच्याकडे संधी असताना तुम्हाला हे शक्य आहे की मी माध्यमं मला काय दाखवतात हे मी ठरवू शकतो. आणि दुसरं अगदी नाहीच झालं, पारंपरिक माध्यमं सोडून दिली तरी सुद्धा तुमच्याकडे यूट्यूब नावाच्या गोष्टीने किंवा तुम्हाला सोशल मीडिया नावाच्या गोष्टीने ते एक नवीन प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ते जास्त मला महत्त्वाचं वाटतं, कारण ते तुमचं व्यासपीठ आहे, तुमच्या हक्काचं व्यासपीठ आहे, तुमची भाषा बोलणारं व्यासपीठ आहे, तुमच्या युवा पिढीच्या भाषेमध्ये, तुमच्या जेनझीच्या भाषेमध्ये बोलणारं ते चॅनल आहे. तुमच्यापैकी बरीच जणं, माझं माझी खात्री आहे शार्दुलजी की ट्रेडिशनल मीडियापेक्षा ही सगळी मंडळी न्यूज कन्झम्पशन कुठून करतात, तर इंस्टाग्राम, फेसबुक आणि जास्तीत जास्त ट्विटरमधनं यांचं न्यूज कन्झम्पशन होतं. त्यामुळे तिथे त्यांना व्यक्त होण्याची तिथे संधी आहे. बरं, आता कसं झालंय, माध्यमही जबाबदार झालेली आहेत असं मी म्हणेन. म्हणजे किती जरी प्रश्न उपस्थित केला तर मी त्याच्यावरती ठाम राहील. तुम्ही माध्यमांना प्रश्न विचारू शकतात. एक माझी बातमी झाली ती तुम्हाला आवडली नाही, हे पूर्वी शक्य नव्हतं, पण आता शक्य आहे. तुम्ही माझ्या ट्विटर खाली, तुम्ही माझ्या फेसबुकवर जाऊन दहा कमेंट करू शकतात. लोक आम्हाला अक्षरशः ठेवणीतल्या शिव्या सुद्धा घालतात, व्यक्तिगत होतात, इनबॉक्समध्ये येऊन अत्यंत घाणेरड्या गोष्टी सुद्धा बोलतात. त्यामुळे ते आता तुमच्यासाठी म्हणजे हा भाग समर्थनाचा नाही, हा वाईटच आहे. ज्या प्रकारचं ट्रोलिंग पत्रकारांचं केलं जातं, ज्या प्रकारच्या त्यांना शिव्या दिल्या जातात, धमक्या दिल्या जातात, व्यक्तिगत त्यांच्यावरती कधी कधी एक शासन प्रशासन म्हणून पत्रकारांना अनेकदा काही कायदेशीर कारवायांना सामोरं जावं लागतं, या सुद्धा गोष्टी त्याच्यामध्ये आल्यात. पण कुठल्याही प्रकारे त्यांना त्यांची भूमिका मांडण्यापासून थांबवणं हे चुकीचं आहे. माध्यमं आपली भूमिका मांडतायत, आपल्याला हवं तेच माध्यमांनी मांडावं, ही सुद्धा भूमिका मला थोडीशी दुराग्रही वाटते.
युवा हा राजकारणात का आला पाहिजे किंवा राजकारणात युवांनी का यावं? बाबा ठीक आहे, आपण म्हणतोय की बाबा सशक्त युवा सशक्त भारत, असं का? याचं उत्तर असं की आजचा जो युवा आहे त्याला प्रत्येक गोष्टीची माहिती झाली आहे, सोशली, टेक्नॉलॉजिकली, सामाजिक तसं तांत्रिक दोन्ही पण गोष्टीमध्ये आज जो युवाला एक्सपोजर भेटलाय, यंग जनरेशन, आज मला असं वाटतं की काही गोष्टी मला माहीत नसतील, तसं मी युवाच आहे म्हणा, अजून काय म्हातारा झालो नाही मी, पण तरी माझ्यापेक्षाही जास्त गोष्टी तुम्हाला माहीत असतील. कारण आता कमलेश इकडे आहेत, मीडिया, सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग झालाय आज की प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचं अवेअरनेस आहे. आणि ही जी इन्फॉर्मेशन आहे, हा जो डेटा तुम्हाला रोज भेटतोय ते तुम्हाला सशक्त करतं. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आज जगाचा पण अभ्यास आहे, पूर्ण पृथ्वी तलावर चांगल्या पॉलिस्या कुठं बनतायत, वाईट कुठं घडतंय, चांगल्या गोष्टी कुठं घडतायत, भारताने कुठल्या दिशेने गेलं पाहिजे, या प्रत्येक गोष्टीवर तुमचे एक ठाम मत आहे, असू शकतं आणि असलंच पाहिजे.
म्हणून युवाची गरज आहे राजकारणात. आणि जेव्हा हा युवा राजकारणात येईल तेव्हा राजकारणाचा स्कोप नक्कीच वाढेल. का? कारण आजच्या युवाला समाजाची जाणीव पण आहे. कारण आधी तरी गोष्ट बऱ्यापैकी सोप्या होत्या, बऱ्यापैकी इनइक्वालिटी जी म्हणतो ती कमी होती. पण आज बघतोय आपण इनइक्वालिटी भारतातच आणि प्रत्येक कोपऱ्यात कानाकोपऱ्यात इनइक्वालिटी खूप वाढली आहे. आता इनइक्वालिटी म्हणजे काय, गरीब लोक खूपच गरीब झालेत, श्रीमंत खूपच श्रीमंत होत गेलेत. तो हा जो फरक आहे तो आज वाढत चाललाय. मग हा फरक कुठेतरी जेव्हा आपण मिटवायचा प्रयत्न करतो किंवा हातात घेतो तेव्हा आपल्याला सशक्त युवाची गरज आहे. कारण त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन आहे, त्यांना माहित आहे की गोष्टी कशा करू शकतो, गोष्टी कशा राबवू शकतो आणि रोष-, गोष्टी कशा केल्या पाहिजेत. म्हणूनच ठीक आहे, तुमचं ग्रॅज्युएशन तुम्ही करा, व्यवस्थित करा, डिग्री घ्या, चांगल्या डिग्र्या घ्या, पण राजकारणात तुम्ही या, कारण तुमचं छोटंसं पाऊल पण खूप मोठा बदल घडवू शकतं.
आज आपण बघितलं तर माध्यमांची भूमिका या देशाच्या राजकारणामध्ये काय राहिली आहे या विषयावर आपण प्रकाश टाकणार आहोत. एका कॉलेजच्या कॅन्टीनमधून सुरू झालेलं आंदोलन देशभरात गाजतं आणि त्याचं नेतृत्व जयप्रकाश नारायण हे करतात. ते नेतृत्व करता करता त्यांनी माध्यमांनी काय भूमिका बजावली तर ते आंदोलन हे लोक देशभर पसरवण्याचं काम, गाव खेडपाड्यामध्ये पसरवण्याचं काम माध्यमांनी केलेलं आपण बघितलेले. त्या आंदोलनात.
त्या मिनिटाला तो निर्णय सर्व जनतेपर्यंत पोहोचवला जातो. म्हणजे राजकारण्यांना पण आता ती भीती निर्माण झाली आहे की आपण काय काम करतोय, आपण कशासाठी काम करतोय, हे जनतेपर्यंत जा जनतेपर्यंत जाण्यापर्यंत फक्त दोन ते तीन मिनिटाचाच वेळ लागणार आहे. म्हणजे आपली बायको कशी आपल्यावर लक्ष ठेवून असतं, तसंच राजकारण्यांची दुसरी बायको हे माध्यमांना म्हणण्यास मला हरकत वाटत नाही. आणि माध्यमे अतिशय चांगले काम करतात, पण काय जी गोष्ट जास्त प्रमाणात चांगली, जास्त प्रमाणात गेली ती वाईटही असते. माध्यमांनी पण कुठली गोष्ट, कुठली कुठला प्रश्न किती उचलून धरायचा यावर लक्ष दिलं पाहिजे. कारण की एखादा कुठला तो मुद्दा चालला असेल तो भडकवण्याचा प्रयत्न पण माध्यमांच्या मार्फत केला जाऊ शकतो. एखाद्या नेट नेत्याचं चांगलं वाईट काम चांगल्या पद्धतीने दाखवायचं काम पण माध्यमांच्या मार्फतून केलं जाऊ शकतं.